नमस्कार मित्रांनो, कसे आहेत सगळेजण? मजेत ना? चला, आज मी तुमच्यासाठी एक वधू आहे, त्यांचा बायोडाटा घेऊन आलेलो आहे. वधू या घटस्फोटित आहेत. वधूंचं नाव आहे मित्रांनो आरती बबन सोनटक्के. जन्मतारीख आहे त्यांची 1/2/2001चा जन्म झालेला आहे व वधूचं वय हे 25 वर्ष आहे. 25 वर्षाचे आहेत वधू व त्यांचा जो रक्तगट आहे तो AB आहे. उंची मित्रांनो वधूची 5 फूट 3 इंच आहे. रास कुंभ आहे, नाडी पिंगला. वधूचा जो रंग आहे मित्रांनो तो गोरा आहे. जन्मवेळ, वधूचा जो जन्म आहे मित्रांनो तो 12 वाजता झालेला आहे. दिवसा दिवसा जन्म झालेला आहे त्यांचा. शिक्षण मित्रांनो, वधूचं जे शिक्षण आहे मित्रांनो ते वधूने SYBA केलेलं आहे. तसेच त्या नोकरी करतात मित्रांनो डीमार्टमध्ये. त्यांना महिन्याला 18,000 रुपये पगार आहे. वधूचा जो गण आहे तो देवगण आहे व त्यांचं देवक हे उंबर आहे. वधूची वैवाहिक स्थिती, वधू या घटस्फोटित आहेत. वधू जे आहेत मित्रांनो त्यांचं आईचं नाव आहे जया बबन सोनटक्के. आई या गृहिणी आहेत. वधूची जी आई आहे त्या गृहिणी आहेत. त्यांना एक भाऊ आहे, तो शिक्षण करतो. बहीण नाही मित्रांनो वधूला. समाज त्यांचा कुणबी, कुणबी समाजाची वधू. त्यांच्या अशा अपेक्षा आहेत मित्रांनो, मुलगा जो आहे त्यांना निर्व्यसनी मध्यमवर्गीय वर चालणार आहे, त्यांना नोकरी करणारा पाहिजे व शक्यतो मुंबईकडे राहणारा असा मुलगा पाहिजे व तो कुणबी समाजाच्या आहेत मित्रांनो वधू, म्हणून त्यांना कुणबी समाजाचाच वर पाहिजे. पत्ता आहे मित्रांनो, हा त्यांचा ॲड्रेस आहे बबन गोबा सोनटक्के, बैठी चाळ, रूम नंबर 2, खडकपाडा, कल्याण, जिल्हा ठाणे. कल्याणमधला आणि ठाणे जिल्ह्यातला आहे मित्रांनो, ठाणे जिल्ह्यातला आहे मित्रांनो वधू. आपला व्हॉट्सअप नंबर मित्रांनो 9920995458 आपला व्हॉट्सअप नंबर आहे मित्रांनो. तुम्हाला जर वधूचा बायोडाटा आज पसंत पडला असेल तर तुम्ही या व्हॉट्सअप नंबरवर फक्त व्हॉट्सअपने संपर्क साधू शकतात. तसेच मित्रांनो तुम्ही तुमचा बायोडाटा पण आपल्याला या व्हॉट्सअप नंबरवर पाठवू शकतात. धन्यवाद मित्रांनो.